परभणी येथील सर्व प्रकरणाची न्यायालयीन समितीमार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमच्या वतीने राष्ट्रपती यांना प्रांताधिकारी यांच्या माध्यमातून निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की परभणी येथे राज्यघटनेची विटंबना केली त्यांची न्यायालयीन समितीमार्फत चौकशी करण्यात यावी. तसेच त्या आरोपीसह मुख्य सूत्रधारावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. पोलिसांच्या मारहाणीमुळे न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करून दोषी पोलीस अधिकारी व पोलिसावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर फोरमचे केंद्रीय महासचिव प्रकाश सरदार, जळगाव जिल्हाध्यक्ष दिनेश इखारे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील आराक, जिल्हा सचिव रमेश खंडारे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश तायडे, भुसावळ तालुका अध्यक्ष चंद्रशेखर निकम, सुमित निकम यांच्या स्वाक्षरी आहेत.
रस्त्यामध्ये घुसून कॉम्बिंग ऑपरेशन जबरदस्ती करण्यात आलं, त्याची आवश्यकता नव्हती, ती त्याचा आम्ही निषेध करतो. दुस- तिसरी म्हणजे आंबेडकर समाजावर नुकसानीचा ठपका ठेवण्यासाठी पोलिसांनी स्वतः त्यांची गाड्यांची मोडतोड केली, त्याचे व्हिडिओ आहे आमच्याकडे. डिपार्टमेंटच्या लोकांनी स्वतः गाड्या फोडलेल्या आहेत आणि आंबेडकरी समाजावर त्याचं हे लावून त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले आहे. आणि काही मनुवादी लोक मारहाण करीत आहेत पोलिसांसोबत, त्याचा पण व्हिडिओ आमच्याकडे आहे की ज्या जे पोलीस नाही आहे, इनलिगल लोक आहेत, त्यांनी सिव्हिल ड्रेसमध्ये असून ते लोकांना मारतायत पोलिसांसोबत आणि पोलीस त्यांच्यासोबत आहे, त्याचा त्याचा पण व्हिडिओ आमच्याकडे आहे. आणि विटंबना करणाऱ्या पोलिसांबरोबर सामील झालेल्या मनुवादी लोकांवर ज्याच्यावर कारवाई करण्यात यावी, तो जे व्यक्ती होती तो आता तिथं नाही आहे, तिथं पण तक्रार दाखल केली, तिथं आमचे काही कार्यकर्ते गेले होते.
जय संविधान, जय भारत. मी Prakash Sardar, Ambedkar voice media forum केंद्रीय सचिव. आम्ही आज रोजी सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी मा माननीय महामहिम राष्ट्रपती यांना निवेद निवेदनाद्वारे कळवण्यात आलं आहे की परभणी प्रकरण परभणीच्या विटंबनाची प्रकरणाची सखोल न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर परभणी प्रकरणामध्ये जो सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी यांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे याची सुद्धा न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर संबंधित अधिकारी पी आयने पन्नास आरोपी व चा चारशे सहा आरोपी करून खोटे गुन्हे दाखल केलेले आहे व लोकांना जे सुशिक्षित मुलं आहे, जे ग्रॅज्युएट मुलं आहे त्यांचं भविष्य खराब करण्यासाठी हेतू पुरस्कार केलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो, प्रशासनाचा निषेध करतो. जे बी याच्या मागे काहीतरी षडयंत्र असेल, राजकारण असेल, याची चौकशी करून संबंधित लोकांवर, तो नेता असेल, संघटना असेल, यांच्यावर कठोर कारवाई करावी व ज्याने विटंबना केली त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व ज्यांनी त्यांना मदत केली त्यांना सह आरोपी करून त्यांना सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून न्यायालयीन चौकशी करून त्या त्याच्यावर कारवाई करावी अशी आमची आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे. जय भीम, जय संविधान.